कुठलीही पार्टी, किटी पार्टी किंवा खास समारंभ असेल तर जेवणाआधी आपण स्टार्टर्स सर्व करतो. काही लोक तर स्टार्टर्सनेच पोट भरतात, इतके ते काही लोकांचे आवडते असतात. स्टार्टर्स खायला खूप छान लागतात. अगदी थोडक्यात हे स्टार्टर्स अगदी जिभेचे चोचले पुरवतात. हल्ली लग्न समारंभातही हे स्टार्टर्स देण्याची पद्धत आहे, किंबहुना फॅशन झालेली आहे. स्टार्टर्स व्हेज नॉनव्हेज दोन्हीही असू शकतात. फक्त कॉर्नफ्लॉवरमध्ये तसेच थोडक्या साहित्यात आज आपण हे स्टार्टर्स बनवलेले आहेत. नमस्कार, मी Seema Sawant Manatale Sare Kahi या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. आपण ओल्या जवळ्याचे स्टार्टर्स बनवलेले आहेत. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. ओल्या जवळ्याचे स्टार्टर्स बनवण्यासाठी आपण इथे एका भांड्यामध्ये जवळा घ्यायचा आहे. आपण जवळपास दीड ते दोन वाटी तो घ्यायचा आहे. जवळा घेण्याआधी तो निवडून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यात आपण चार लसूण पाकळ्यांचे, मोठ्या लसूण पाकळ्या होत्या, त्यांचे बारीक तुकडे करून घालणार आहोत. एक छोटा कांदा उभा आडवा चिरून घ्यायचा आहे, पण अगदी बारीक चिरायचा आहे. जसं आपण भेळेसाठी बारीक चिरून घेतो तसा घ्यायचा आहे. आणि कांदा जास्त यामध्ये घालायचा नाही, नाहीतर ते गोड लागतील. यात आपण आपल्याला हवी तेवढी कोथिंबीर आपण घालू शकतो. फक्त ती कोथिंबीर आपण स्टार्टर्स तळताना बाहेर तेलात येणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. यानंतर आपण स्टार्टर्सची चव वाढवण्यासाठी पाव चमचा हळद आणि पाऊण चमचा आपण लाल मिरची पावडर घालणार आहोत. सर्व मिश्रण आपण एकत्र करून घेऊया. माझ्याप्रमाणेच बऱ्याच जणांना जवळ्याची कुठलीही रेसिपी खायला आवडते.
आता आपण या मिश्रणात घालण्यासाठी एक कप कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, परंतु आपण एकदम सगळं घालणार नाही आहोत, त्याला जसं लागेल तसं आपण ते घालत जाणार आहोत. प्रथम आपण अर्धा कपच कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत आणि नंतर जसं लागेल तसं घालत जाणार आहोत, कारण प्रत्येकजण जवळा धुवून घेताना त्यामध्ये जेवढं पाणी राहील त्या प्रमाणात त्याला कॉर्नफ्लॉवर घालावं लागेल. काहींना कॉर्नफ्लॉवर जास्त लागू शकतं तर काहींना एक कपापेक्षा कमीही लागू शकतं. आपण कॉर्नफ्लॉवर बाइंडिंगसाठी घालत आहोत आणि कॉर्नफ्लॉवरमुळे स्टार्टर्स कुरकुरीतही होणार आहेत. आपण यामध्ये दुसरं कुठलंही पीठ वापरणार नाही आहोत, फक्त कॉर्नफ्लॉवर घालूनच आपण हे स्टार्टर्स बनवणार आहोत. आपण पाव कप कॉर्नफ्लॉवर अजून घातलेला आहे. आपलं मिश्रण अजूनही ओलसर लागत आहे. आपलं हे उरलेलं पाव कप कॉर्नफ्लॉवरसुद्धा आपण त्यामध्ये घालूयात. आता ही कन्सिस्टन्सी बरोबर आहे, म्हणजे आपल्याला एवढ्या जवळ्यासाठी एक कप कॉर्नफ्लॉवर लागलेला आहे. आता मिश्रण जे थोडंसं सुकं वाटतं आहे ते आपण हाताने एकत्र केल्यावर सर्व मिळून येईल. यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तुम्हाला मिश्रण जर थोडं फिकं वाटत असेल तर तुम्ही यामध्ये अजून लाल मिरची पावडर घातली तरीही चालेल किंवा एखादी हिरवी मिरची त्याचे तुकडे करून घातलात तरीही चालेल. आपण यामध्ये नुसतं कॉर्नफ्लॉवर यासाठी घेतलेलं आहे की त्यामुळे आपले स्टार्टर्स थोडे क्रंची, कुरकुरीत, क्रिस्पी होतील आणि असे हे क्रिस्पी स्टार्टर्स खायला खूप छान लागतात. आपला मिश्रणाचा गोळा तयार झालेला आहे. स्टार्टर्स आपण गोल गोल सुद्धा बनवू शकतो.
किंवा आपण त्यांना असे चपटेही बनवू शकतो. आपण जर त्यांना चपटे बनवले तर आपण त्यांना शॅलो फ्राय करू शकतो. ते आपण फार मोठे बनवायचे नाही आहेत, असे छोटे छोटेच बनवायचे आहेत. स्टार्टर्स जर चपटे बनवले तर ते तळाय चांगले तळले जातील. बघा, हे दोन स्टार्टर्स आपण चपटे बनवलेले आहेत आणि हे आपण गोल बॉल शेपमध्ये बनवलेले आहेत. तुम्हाला आवडतील त्या शेपमध्ये तुम्ही ते बनवा. मिश्रण हाताला चिकटणार तर नाही, परंतु जर तुम्हाला वाटलं की ते चिकटतंय तर तुम्ही त्याला तेलाचा हात लावू शकता. बघा, स्टार्टर्स कसे पटापट होतात. आपले स्टार्टर्स बनवून तयार झालेले आहेत. चला आपण त्यांना आता तळूयात. स्टार्टर्स शॅलो फ्राय करण्यासाठी आपण इथे एक पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि त्यात आपण गोडे तेल घातलेलं आहे. तुम्ही स्टार्टर्स डीप फ्रायसुद्धा करू शकता, त्यामुळे ते अधिकच कुरकुरीत होतील. आपलं तेल गरम होत आलेलं आहे. आता आपण जे स्टार्टर्स आपण बनवले आहेत ते आपण त्यामध्ये टाकायचे आहेत. एकदा तेल गरम झालं की आपण गॅस स्लो करायचा आहे, कारण स्टार्टर्स आतूनही भाजले गेले पाहिजेत. आपण हे स्टार्टर्स फक्त कॉर्नफ्लॉवर घालूनच बनवणार आहोत. आपण यामध्ये अजिबात बेसन वापरणार नाही आहोत. त्यामुळे ज्यांना बेसन आवडत नसेल किंवा त्याचा त्रास होत असेल त्यांच्यासाठी तर हे स्टार्टर्स उत्तमच आहेत. घरात पाहुणे आले असतील आणि आपण त्यांना जर असे हे स्टार्टर्स करून घातले तर ते अधिकच खुश होतील. आपण हे स्टार्टर्स बनवताना आपण याचं बाइंडिंग व्यवस्थित झालं आहे की नाही ते पाहावं, किंवा जर बाइंडिंग व्यवस्थित नसेल तर ते पदार्थ बाहेर येऊन तेलात ते जळतील, म्हणून आपण त्याचं बाइंडिंग व्यवस्थितच केलं पाहिजे. हे स्टार्टर्स तुम्ही लहान बनवा, मोठे बनवा, तुम्हाला हव्या त्या आकारात बनवा, कारण ही काही पारंपरिक रेसिपी नाही आहे, आपण शोधून काढलेली आहे. त्यामुळे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ती बनवू शकता.
शेवटी तुम्ही किती आनंद घेऊन एखादा पदार्थ खाऊ शकता हे महत्त्वाचं आहे. जेव्हा जेव्हा आपण ओला जवळा घरी आणतो तेव्हा आपण त्याची भजी तर करतोच, परंतु यावेळी आपण फक्त फ्लॉन कॉर्नफ्लॉवर घालून त्याचे स्टार्टर्स बनवलेले आहेत. कॉर्नफ्लॉवरचं वैशिष्ट्य म्हणजे कुरकुरीतपणा आणि आपल्याला तोच हवा आहे म्हणून आपण कॉर्नफ्लॉवरच यूज केलेला आहे. सुंदर ॲरोमा घरभर पसरलेला आहे. आपण हे जर गरम गरम सर्व केले तर ते अगदी पाच मिनिटात संपून जातील. आपले स्टार्टर्स तयार झालेले आहेत. आपण त्यांना आता काढूयात. त्यांना तशी टिश्यू पेपरचीही गरज नाही आणि तसं थोडं तेलही आपल्या पोटात जायला पाहिजे. ते आपल्या शरीरासाठी वंगण असतं. खूप नाही परंतु योग्य प्रमाणात तरी आपलं तेल तेलाचं सेवन केलं पाहिजे. ओल्या जवळ्याचे स्टार्टर्स आपण स्पायसी सॉसबरोबर सर्व केलेले आहेत. खरं तर त्यांना कुठल्याही सॉसची गरज नाही, असेच पण ते खूप छान लागतात. तुम्ही मजेने ते खाऊ शकता, परंतु तुम्हाला हवंच असेल तर तुम्ही कुठलाही स्पायसी सॉस घेऊ शकता आणि खाऊ शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा.